This is Channels Television's breaking news.
Bhadgaon तालुक्यातील कजगाव येथील वन्यप्राण्याच्या हल्ल्यात तीन वासऱ्या ठार. भडगाव तालुक्यातील कजगाव येथील शेतात बांधलेल्या गुरांवर अज्ञात प्राण्याने हल्ला करत तिघा गुरांचा जीव घेतला तर एकाला गंभीर जखमी केल्याची घटना घडली असून या नुकसानीची शेतकऱ्यास भरपाई मिळावी अशी मागणी होत आहे. कजगाव येथील शेतकरी रमेश भालचंद्र अमृतकर यांनी त्यांच्या चारही गुरांना चारा पाणी करून शेतात बांधावर बांधले होते. नेहमीप्रमाणे सकाळी शेतावर गेल्यानंतर तीन गुरे दगावलेली व एक जखमी अवस्थेत आढळून आले. ते अज्ञात हिंस्र प्राण्याच्या हल्ल्यात बळी पडले आहेत. यापूर्वीही कजगावात असा प्रकार घडल्याचे सांगण्यात येत असून वन विभागाकडून बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी होत आहे. याशिवाय झालेल्या नुकसानीबाबत भरपाई देखील पशुपालकास मिळावी अशी मागणी होत आहे. लोक बातमीदारसाठी भडगाव प्रतिनिधी दीपक अमृतकर.